आजच्या या सभेसाठी मंचावर उपस्थित माझे मार्गदर्शक, आपल्या सर्वांचे नेते आदरणीय डॉक्टर अजितजी नवले साहेब, त्याचबरोबर मंचावर उपस्थित माझे दुसरे मार्गदर्शक आदरणीय मधुभाऊजी नवले साहेब, सुनीताताई भांगरे, दिलीपरावजी भांगरे, तळपडे साहेब, सतीशदादा भांगरे, महेशजी नवले, मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर व माझ्यासमोर उपस्थित स्वाभिमानी वडीलधारी मंडळी, तरुण युवक मित्रांनो आणि महिला भगिनींनो, खरं तर मी अनेक वेळा सांगत आलोय डॉक्टर साहेब का ही निवडणूक एक वेगळी निवडणूक आहे. ही निवडणूक ही आपल्या देशाचं संविधान वाचवण्याची निवडणूक आहे, लोकशाही वाचवण्याची निवडणूक आहे. मित्रांनो, आपण बघतोय ज्यांच्या हातामध्ये मागच्या 10 वर्षामध्ये आपण सत्ता दिली होती ते या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, त्यांनी आपल्याला आश्वासनं दिले होते, परंतु ते सगळे आश्वासनं आज जुमले म्हणून राहिलेत. काय आश्वासनं होते? नरेंद्र मोदी म्हणायचे का तुम्हाला 15 लाख रुपये देऊ, देशातला काळा धन जो बाहेर गेलाय तो घेऊन येऊ, महागाई कमी करू. परंतु झाली का महागाई कमी? इथं महिला भगिनी आहेत, मी विचारतोय झाली का महागाई कमी? डॉक्टर साहेब ते म्हणतात जीडीपी वाढला, जीडीपी वाढलाय, गॅस, डिझेल, पेट्रोल याचे दर वाढलीत. आपल्या माथ्यावर जीएसटी लावलंय. आज 100 रुपये खर्च करायला जा, 18 रुपये जीएसटी मध्ये जाता. नरेंद्र मोदींचं सरकार, भारतीय जनता पार्टीचं सरकार हे मागच्या 10 वर्षामध्ये महागाई कमी करायला अपयशी ठरले. दुसरी गोष्ट घेतो युवकांचं. आज भाऊ युवकांना तुम्ही घडवता, परंतु ज्या वेळेस युवक ग्रॅज्युएट होऊन बाहेर जातो त्यांना हाताला रोजगार मिळत नाही, नोकरी मिळत नाही. आज मित्रांनो, नरेंद्र मोदींनी शब्द दिले होते दरवर्षी 2 कोटी रोजगार आम्ही देऊ. दिले का युवकांना रोजगार? सांगा मला, तुम्ही दिले का रोजगार? आज ज्या हक्काच्या कंपनी आपल्या महाराष्ट्रात येणार होत्या त्या कंपन्या कुठं गेल्या? गुजरातला. आज जे महाराष्ट्राच्या हक्काचं होतं तो हक्काचा घास जर तुम्ही गुजरातला नेत असाल तर आम्ही सहन करणार नाही मोदीजी. तुम्हाला सांगतो मित्रांनो, कॉन्ट्रॅक्ट भरती चालू केली आहे. प्रत्येक गोष्ट कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने. मध्यंतरी तलाठी भरती झाली, हजार हजार रुपये गोरगरीब शेतकऱ्यांच्या पोरांकडनं घेतले, त्याच्यातही घोटाळा केला. 200 मार्काचा पेपर होता महेशराव, 214 मार्क पडले, तिथंही काळा बाजार. आज मी मोदीजींना एवढंच सांगतो, तुम्ही 10 वर्ष या देशामध्ये पंतप्रधान झाल्यानंतर आमच्या युवकांचे लग्न होण्यापासून थांबले. आता वेळ मधुभाऊ अशी आली आहे, पोराच्या घरच्यांना सांगावं लागेल पोरीला, मोदीची गॅरंटी आहे, याला नोकरी भेटणार आहे, तू लग्न कर. ही वाईट वेळ आलेली आहे.
त्यामुळं मित्रांनो, तुम्हाला मी सांगतो, या नरेंद्र मोदींच्या जुमल्यावर, भूलथापावर बळी पडायचं नाही. आज इथं उपस्थित आपण सगळे शेतकरी आहोत. आज शेतकऱ्यांची काय परिस्थिती आहे? आज काय म्हणत होते, मी उत्पन्न दुप्पट करल, परंतु आपला खर्च दुप्पट झालाय. मित्रांनो, अजित नवले साहेब शेतकऱ्यांच्या प्रश्नावर कायम बोलता. डॉक्टर साहेब, तुम्ही जर बघितलं, यांचे लहरी धोरण आहेत. यांना धोरणं काय घ्यायचे शेतकऱ्यांच्या बाबतीत माहीत नाही. एकनाथ शिंदेंनी गद्दारी करून सरकार बनवलं. महेशजी, 1 रुपयाचा पीक विमा काढला होता. अवकाळी पावसाळ्यामुळे नुकसान झाली, मिळाली का ती नुकसान भरपाई आपल्याला? उद्धव साहेबांच्या काळामध्ये आपल्याला 2 लाख रुपयाची कर्जमाफी मिळाली. अजूनपर्यंत एकनाथ शिंदेला पीक विमाही आपल्याला देता येईना आणि काहीच करता येऊ नाही राहिलं. ज्या वेळेस शेतकरी दिल्लीच्या सीमेवर भांडायला जातात, खिळे ठोकले जातात, 750 शेतकरी तिथं मृत्यूदेह पडलेत, अश्रू गॅस सोडण्यात आलाय, रबरी गोळ्या मारण्यात आलंय. अहो नरेंद्र मोदीजी, हा देश शेती प्रधान देश आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, इथं व्यापाऱ्यांपेक्षा शेतकरी मोठ्या संख्येत आहे. शेतकऱ्यांचा विचार करा, तुमच्या अदानी अंबानीचा विचार बाजूला सोडा. गेल्या 10 वर्षापासून आमचे शेतकरी अडचणीत आहे, परंतु एकही चांगला निर्णय त्यांना घेता आला नाही. कांद्याची परिस्थिती, सोयाबीनची परिस्थिती आपल्याला माहिती आहे. मध्यंतरी दूध आंदोलन झालं, त्याच्याही देखील त्यांनी भाव वाढवला नाही. माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं, पाण्याची बॉटल 20 रुपयाला आणि दुधाला दर किती? 23 रुपये. काय परिस्थिती करून ठेवली आहे शेतकऱ्यांची नरेंद्र मोदींनी. त्यामुळं मित्रांनो, जबाबदारीने मतदान करायचंय. डॉक्टर साहेब, परिस्थिती अशी झाली आहे, शेतकऱ्यापेक्षा मजूर सुखी झालाय. इतकी वाईट परिस्थिती आपल्या देशात झाली आहे. आणि इथं उपस्थित सगळ्या आदिवासी बांधवांना मी एकच सांगतो, ही तुमची जबाबदारी आहे. तुम्ही जर मतदान नरेंद्र मोदींना जर दिलं, आपल्या आदिवाशांचं वाटोळं झाल्यापासून आपण वाचणार नाही. तुम्हाला आठवत असेल, अनेक आदिवासी नेते या राज्याचे माजी मंत्री तेही देखील म्हणायचे, आदिवासी मंत्री, का तुम्ही जर आदिवासीच्या पोटचे असाल तर या नरेंद्र मोदीला मतदान करणार नाही, म्हटले होते का नाही? त्यामुळं तुम्हाला सांगतो, त्यांचे शब्द आठवा. आज नरेंद्र मोदींनी काय केलंय मणिपूरमध्ये? मणिपूरमध्ये ज्या वेळेस दोन महिलांवर तिथं नग्न दिंड त्यांची काढण्यात आली, त्याच्यावर नरेंद्र मोदी बोलत नाही. त्या मध्य प्रदेशमध्ये डॉक्टर साहेब एका आदिवासी तरुणावर एक खासदार तिथं लघवी करतो, त्याच्यावर नरेंद्र मोदी बोलत नाही. हे यांना थोडं बाजूला घ्या. आज इथं उपस्थित आदिवासी बांधवांना मी एकच सांगतो, नरेंद्र मोदींचा एकच डाव आहे.
कळसुबाईपासनं हरिश्चंद्रगडापर्यंत यांना या सगळ्या जल जंगल जमिनी या अदानीच्या ताब्यात द्यायचंय. डॉक्टर साहेब जबाबदारीने सांगतोय, फॉरेस्ट कन्झर्वेशन ऍक्ट 2023 मध्ये अमेंडमेंट झाले. जो पेसा कायदा आपला होता त्याच्यामध्ये मित्रांनो बदल करण्यात आलेला आहे. आपण जसं म्हणतो पेसा कायद्यात हमारा गाव हमारा कायदा, आता यांना काय झालं, मणिपूरमध्ये जमिनी घेता येत नव्हत्या म्हणून तिथं दोन समाजात कुकी आणि मेथीमध्ये भांडणं लावले. आज जर डॉक्टर साहेब तो बदल जर झाला तर या अदानीला आणि अंबानीला बिना ग्रामपंचायतच्या ठरावाच्या त्यांच्या ठरावाची गरज पडणार नाही, जमिनी घेता येईल. मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या जमिनी वाचवायच्या असतील तर या नरेंद्र मोदीला हद्द पार करावं लागेल. आज इथं माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं, द्रौपदीताई मुर्मूंचा उल्लेख केला. आज एका आदिवासी महिलेला राष्ट्रपती केला, अभिमान वाटतोय, परंतु त्यांना जी वागणूक मिळतीये, ज्या वेळेस संसदेची नवी इमारत झाली त्यांना तिथं उद्घाटनाला बोलावलं नाही. संतोष भाऊंनी सांगितलं, राम मंदिराची प्राण प्रतिष्ठेचा कार्यक्रम झाला, तिथंही देखील बोलावलं नाही. वारंवार आदिवासी समाजाचा अपमान होतोय. तुम्ही ती अमित शहाची व्हिडिओ बघितली का? अमित शाह काय म्हटले, आमचं सरकार आल्यावर ST, SC, NT, OBC सगळं आरक्षण काढून टाकायचं. उद्या जर आपल्याला आरक्षण राहिलं नाही तर आपली काय वाईट परिस्थिती होईल याच्यावर तुम्ही लक्षात घ्या. आज या भारतीय जनता पार्टीला सत्तेची मस्ती आली आहे. ईडी, सीबीआय, इन्कम टॅक्सचा वापर करून दोन पक्ष फोडले, शिवसेना फोडली, पवार साहेबांची राष्ट्रवादी फोडली. अजित नवले साहेब यांना वाटत होतं पवार साहब को और उद्धव साहब को उन्हीं के पार्टी में से निकाल के उन्हें बेघर और अनाथ बनाएंगे, पर बहुत बड़े गलतफहमी में थे वो. अरे पवार साहब ने और उद्धव साहब ने लोगों के दिलों में घर बना के रखा है, उनके दिलों में से कैसे निकालोगे तुम? ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो. आज इथं सत्तेचा वापर करून महेशजी सांगताय एवढा कोटी निधी आणला, तेवढा कोटी निधी आणला, 1800 कोटी निधी आणला. अरे चाटायचा आहे का तो निधी? तुमच्यात जर धमक असेल तर आमच्या या गोरगरीब शेतकऱ्यांच्या डोळ्यात डोळा घालून सांगा, तुमच्या कांद्याला मला भाव देता आला नाही, तुमचा प्रश्न मला उपस्थित करता आला नाही, भले तुम्ही मला वर्गणी घेऊन निवडून आणलं पण तुमच्यासाठी मी भांडू शकलो नाही. सांगा आमच्या सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये डोळा घालून का मला माफ कर, मी तुझी वर्गणी घेऊन निवडून आलो पण तुझ्या प्रश्नांसाठी मला भांडता आलं नाही. सांग त्या दूध उत्पादक शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये डोळा घालून आणि म्हण का तुझ्या वर्गणीमुळे मी निवडून आलो पण मला तुला भाव देता आला नाही. डॉक्टर साहेब, आपण यांना निवडून दिलं का आता या तालुक्याला एक पालक मिळेल, या तालुक्याचे प्रश्न मांडता येतील. डॉक्टर साहेब, ही काळाची गरज आहे, तुम्हाला त्यांना विकासाची परिभाषा सांगावं लागेल. विकास म्हणजे काय? विकास हा सर्वांगीण विकास असतो, नुसते रस्त्यांचा सभा मंडप म्हणजे विकास नाही मित्रांनो. आज विकास करून कोणाचे घर भरले जात आहे सगळ्यांना माहिती आहे. संतोष रावांनी सांगितलं विकास तिकडं मुलुंडमध्ये झाला, विकास दमनमध्ये झाला, झाला की नाही?
योग्य वेळ येऊ द्या, सगळं काढतो, काही सोडणार नाही. विकास त्या वाळेचा झाला, तो वेल्डर वाळे याच राजूरमध्ये वेल्डिंग करायचा, कोट्यवधी रुपये कमवले टक्केवारी घेऊन. बोलूया, योग्य वेळ येऊ द्या. ही निवडणूक लोकसभेची आहे, संविधान वाचवायची आहे. पुढच्या निवडणुकीला आपण नक्की बोलू. महेशजींनी उल्लेख केला, या तालुक्यामध्ये गुन्ह्या गोविंदीने नांदणारा हा तालुका होता, जातीय वाद होतोय. डॉक्टर साहेब बंदोबस्त लावायला लागेल. योग्य वेळेस यांचा बंदोबस्त लावला नाही तर हा तालुक्याची जी संस्कृती आहे ती संपुष्टात आल्याशिवाय राहणार नाही. मित्रांनो, डॉक्टर साहेब तुम्ही सांगता आमचे राजूरचे मित्र, दोन मित्र एकत्र झालेत, हे तीन तिरकुट आहेत. अहो हे तिघाच्या तिघ, एक माजी आमदार, एक आजी आमदार, एक माजी मंत्री. अहो ज्या पवार साहेबांच्या जीवावर तुम्हाला पद मिळालं, प्रतिष्ठा मिळाली, त्या पवार साहेबांना ज्या वेळेस नरेंद्र मोदी महाराष्ट्रामध्ये येऊन काय म्हणता, भटकती आत्मा, अस्वस्थ आत्मा, तरी देखील तुम्ही गप्प बसता. अहो किती लाचार होणार, किती लाचार होणार, माझा प्रश्न आहे त्यांना. मोदीजींना या सभेच्या माध्यमातून एकच सांगतो, आमच्या पवार साहेबांची आत्मा अस्वस्थ आहे या शेतकऱ्यांच्या पिकाला चांगला भाव मिळवून देण्यासाठी. आमच्या पवार साहेबांची आत्मा अस्वस्थ आहे या युवकांना रोजगार देण्यासाठी. आमच्या पवार साहेबांची आत्मा अस्वस्थ आहे या महाराष्ट्राला वाचवण्यासाठी, या मुंबईला वाचवण्यासाठी. डॉक्टर साहेब तुम्हाला आठवत असेल, संयुक्त महाराष्ट्र चळवळ झालती गुजरातमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये युद्ध चालू होता, वाद चालू होते मुंबईवरून. आज मित्रांनो जर पुन्हा भारतीय जनता पार्टी सत्तेत आली, ही मुंबई आपल्यापासून बाजूला केल्याशिवाय राहणार नाही. इथं केंद्रशासित राज्य होईल आणि जर मुंबई बाजूला गेली तर या महाराष्ट्राचं 80% उत्पन्न कमी होईल. त्यामुळं मुंबई वाचवण्याचं निवडणूक आहे मित्रांनो. आता तुम्हाला सांगतो, माझ्यावर खोटा अब्रू नुकसानीचा दावा टाकला. काय टाकलं मित्रांनो? 50 खोके, जरा जोरात बोला, 50 खोके. मी काय खोटं बोललो का फिरोज भाई? अरे घेतलाय ना, मला संतोष भाऊंनी सांगितलं आम्ही जी काळजी करू नका, तीर बराबर निशाणे पे लगा है. इथल्या तालुक्यातील आमदारांनी माझ्यावर खोटी केस टाकली, अब्रू नुकसानीचा दावा टाकला. मी महाराष्ट्राला सांगितलं, हटा सावंत की घटा, घाबरत नाही तुमच्या खोट्या धमकीला. अरे हा अमित भांगरे अशोक भांगरेंचा पोरगा आहे, ज्यांनी या तालुक्यामध्ये संघर्ष केला, घाबरणार नाही तुमच्या. अहो आमचं काय योगदान नव्हतं 2019ला भांगरे कुटुंबाचं योगदान नव्हतं, 2019ला अमित भांगरेचं योगदान नव्हतं, परंतु फिकर नाही मित्रांनो, संघर्ष करायचा आहे. भांगरे कुटुंबाने सातत्याने फक्त समाजसेवा केली आहे, समाजात राहिलोय. आज भांगरे साहेबांनी जर काय कमवलं असेल तर ही तुमच्यासारखी सोन्यासारखी जनता कमवली आहे. आज भांगरे साहेब गेल्यानंतरही देखील भाऊ मला माझ्या आईला जे प्रेम मिळतं ते माझ्या वडिलांची पुण्याई आहे. आज आम्ही समाजात फिरतो, ही लोक आमच्या मागे आहे. तुम्हाला आजच सांगतो, माझ्यावर कारवाई होतील, माझ्या व्यवसायाचे माझ्या व्यवसायाच्या चौकशा लागतील परवा नाहीये, परंतु या देशाचं संविधान वाचलं पाहिजे. आज यांना मी आव्हान देतोय, येणाऱ्या 2024ला हे काय म्हणायचे, मला म्हणतात तू स्टंट करतो. अहो जनतेला माहिती आहे, तालुक्याला माहिती कोण स्टंटमॅन आहे. या स्टंटमॅनला मला सांगायचंय, हो तुमच्या राजूर गावातनच तुम्हाला आव्हान देतोय आम्ही सगळी जनता, का 2024ला तुम्हाला घरी बसवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. आव्हान देतोय अमित भांगरे तुम्हाला. एकच गोष्ट जाता जाता सांगतो त्यांना, डॉक्टर साहेब, याचना नहीं अब रण होगा, जीवन जय की मरण होगा, टकराएंगे नक्षत्र निखर, बरसेगी भुव पर वहनी प्रखर, फन शेष नाग का डोलेगा, विकराल काल मुंह खोलेगा, दुर्योधन 2024 की विधानसभा रण ऐसा होगा जैसा कभी ना सोचा होगा. आजपासून तुम्हाला सांगतोय, संतोष भाऊंनी सांगितलं ही निवडणूक पूर्ण झाल्यापासून तयारी लागायचं. संतोषजी आत्तापासून तयारी लागा. डॉक्टर साहेब तुम्ही जबाबदारी घ्या, तुम्ही आमचं पालकत्व स्वीकारा, तुम्ही बांधशाल ते तोरण, ठरवशाल ते धोरण. आजपासून मित्रांनो कामाला लागायचंय. आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब निवडून आलेले आहेत, काळजी करू नका. मी म्हणायचो 50,000चा लीड, अहो लीड 1 लाखाच्या पुढे जाणार आहे. महेशजींनी सांगितलं एक जण वेगळी प्रेस कॉन्फरन्स घेतोय, दोन जण वेगळी शक्ती प्रदर्शन करताय. अहो ही महाविकास आघाडीची शक्ती प्रदर्शन, हे आमचं महाविकास आघाडीचं शक्ती प्रदर्शन आहे. आमच्यात एकी आहे. यांचं सरकार आलं तर किती भांडणं होतील विचार करा. त्यामुळे या नरेंद्र मोदींना, या अमित शहांना या देशामध्ये सत्तेपासून आपल्याला रोखायचंय. येणाऱ्या 13 तारखेला आपल्या भूमिपुत्राला आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांचं चिन्ह मशाल, या चिन्हापुढं बटन दाबून त्यांना भरघोस मताने आपल्याला विजय करायचा आणि आपल्या भूमिपुत्राला दिल्लीत पाठवायचंय. संसदेमध्ये ज्या वेळेस एखाद्या आदिवासीवर अन्याय होईल आवाज उठवायला माणूस पाहिजे. संसदेवर ज्यावेळेस एखाद्या शेतकऱ्याबाबतीत प्रश्न उठल आवाज उठवणारा माणूस पाहिजे. आम्हाला असा कोणता खासदार नको जो दिल्लीवरनं गुबू गुबू वाजलं का इकडं नंदी बैलावानी मान डुलवल. आम्हाला वाघासारखा माणूस पाठवायचा आहे आणि ते आपले भूमिपुत्र आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब आपल्याला पाठवायचंय. त्यामुळं मी कळकळीची विनंती करतो, समोरच्या बाजूनी प्रचंड पैसा आहे, आपल्याकडे पैसा नाही आहे, आपल्याकडे काय आहे? प्रामाणिकता. आपल्याला जे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला स्वाभिमान दिलंय ते स्वाभिमान वाचवण्याची निवडणूक आहे आणि तो तुम्ही वाचवल्याशिवाय राहणार नाही असा मला ठाम विश्वास आहे. पुन्हा एकदा तुम्ही सर्वजण मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात, मी आपल्या सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि येत्या 13 तारखेला मशाल या चिन्ह पुढे बटन दाबून वाकचौरे साहेबांना विजय करा एवढीच विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.